आता त्यांच्या येणाऱ्या विधानसभेसाठी आपण त्यांच्या विरोधात शेतू ठोकणार आहात का नाही मी आता कोणाचा विरोध नाही मी राष्ट्रवादीच उमेदवारी त्यांनी त्याने मला उमेदवारी दिली तर मी उभा राहणार परिचारक गटातून आपण बाहेर पडलं या माध्यमातून आता काय ते सरळच आहे आता मला माहित नाही काय केले आणि मला माहिती नाही ते मी तेणाऱ्या विधानसभे निवडणूक आपण जर घडवत असाल तर परिचारकांची भीती असं म्हटलं जाईल आता मी तुझं काय सांगणार आहे कोण म्हणणार आहे त्याच्यावर अवलंबून मी असं काही म्हणू शकत आपल्याला विधानसभेसाठी उत्तारी शरद पवार गटातून लढावी यासाठी मोती पाटील गट आग्रह असते नाही मोहिती पाटील गट तर आग्रही म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून ते सांग त्यांची इच्छा असणारच आहे परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावा असेल ही लोकांची मागणी आणि लोकांनी जवळजवळ सहा महिने झालं मला सांगितलं की तुम्ही लढवावं इलेक्शन म्हणून मी यामध्ये मागणी करणार मी करणार आहे आता हे लोकांना विचारून अजून मी काही फॉर्म भरला नाही पण मी आता मागणी करणार आहे पंढरपूर मंगळवाड्या साहेब मतदारांमध्ये अनेक राजकीय नेते तुल्यबळ असं आहे या माध्यमाने आपला निभाव कशा पद्धतीने लागेल मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षात काम केलेलं आहे आणि हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे आज आपण बघितलं तर मंगळवाडा तालुक्यातली नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत पंढरपूर तालुक्यातली उपस्थित राहिलेली आहे आणि जनता माझ्याबरोबर आहे त्यामुळं मला काय त्याची अडचण वाटत नाही आपल्याच गावातील परिचारकांचे संवर्धक असलेले प्रशांत देशमुख यांनी असा देखील आता आरोप केला गेला आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा अट्यास असल्याचं बोललं जात मी स्वतः व्हाइस चेअरमन नको म्हणून सांगितलेला माणूस आहे कालच्या टर्मला मी स्वतः मला वाईस चेअरमन नको नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे आता काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काय लोक बोलतील आणि ह्या बोलण्याला मी काय महत्त्व देतो म्हणजे हे न बोलण्यासारखे विषय आहे त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत मी सांगायचं काय आता तास कार्यक्रम चालू आहे नाही नाही विरोध विरोध नाही त्यांनी अगोदर त्यांची मिरवणूक ठरलेली होती उलट माझ्यासाठी त्यांनी उशिरा मिरवणूक काढली त्यांचं सहाचं टायमिंग होतं पण त्यांनी उशिरा मिरवणूक माझ्यासाठी काढली त्यांना धन्यवाद द्यायला तेवढे थोडे आणि परत त्यांनी बंद केला होता हे पण तुम्ही लक्षात घ्या कारण त्यांना माहीत नव्हतं इथं मी बोलतोय ज्यावेळेला त्यांना समजलं त्यावेळेला ते त्यांनी डीजीचा आवाज बंद केला सोलापूर जिल्ह्यामध्ये

निकालाच्या माध्यमातून काय तिकडे जर आपण एकटा राष्ट्रवादीचा प्रचार करत असलो तर तर येऊन बीजेपीचा मी करू शकत नाही आज पांढरंग परिवाराचे प्रशांत परिचारक मोठा निर्णय आम्ही त्यांनी जाहीर नाही त्यांच्या बाबत असल्याचं म्हटलं जात आहे असं असताना आपण आज निर्णय जाहीर करण्यासोबत जाणार नाही परिवाराचे बंड मारायचं नाही आता हे वैचारिक आहे मला राष्ट्रवादीची भूमिका पटली म्हणून मी राष्ट्रवादी बरोबर सांगारक कुटुंबाने आपल्याला राजकीय प्रवास घडून आणला त्याच परिचारकांना सोडणे आता सगळेच राजकीय ज्या वेळेला गणित बदलते त्यावेळेस सगळ्यांनी सगळ्याला सोडले सगळ्यांनीच सोडलंय मी जर नाव जिल्ह्यातले घेतले तर प्रत्येकाने आपल्या भूमिका ज्या त्या वेळेला बदललेल्या आहेत आता सगळे माहिती पाटलाकडे होती सगळ्या जिल्ह्यानं माहिती पाटलाला सोडले शेवटी राजकारण आहे ज्या त्या वेळेला जे गणित बदलत तसे बदलत असतील आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे शून्यातून पार्टी होती त्यावेळेपासून मी पण पार्टीचं काम केलं ना अजून तर काय ठरलेलं नाही बघू आता मागणी केल्यानंतर भेटू आपण वेळ घेऊन त्यांना काय हरकत नाही आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार मी काय लोकांना नाही विचारता मागणी करू शकत नाही शेवटी आपण ज्यांच्या जेव्हा राजकारण करतो त्यांची संमती असणं गरजेचं आहे ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करणार म्हणून मी आज विचारायसाठी काय सभा नाही कार्यकर्ते जे म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो तर परवा मी काय आमचे ठराविक लोक बोलून त्यांना विचारलं बाबा असा निर्णय हे खरं तर त्यांनीच मला घ्यायला लावला आहे तरी सुद्धा काय लोकांना माहीत नसतं म्हणून सगळे जनरल लोक बोलावून आपण हा निर्णय घेतला मंगळवेडा मतदारसंघात आपण काय गावभे दौरे पंढरपूर मंगळवेडा मतदारसंघात म्हणून समर्थकांचे गावोगावी जाऊन काय संवाद साधणार आहे साधलंच मी दोन महिने झालं साधतोय सवाल आपल्या मित्र वाढदिवसानिमित्त कायदेतज्ञ उज्ज्वल निकम त्यांनी त्यामुळे देखील संदेश दिला होता माझी सर्व ताकद पणाला तरसंघामध्ये ताकत येईल की योग असं होईल का बघू आपण काय ज्यावेळेला तिकिट होईल त्यावेळेला बघू आपण काय